नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मोदक हा गणपती बाप्पाचा अतिशय आवडीचा नैवेद्य. चला तर आज आपण बघूया गव्हाच्या पिठाचे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक. त्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये तूप घेऊन गरम करून घ्यावे. नंतर यामध्ये 1 वाटी नारळाचा खीस टाकावा. थोडं 1-2 मिनिट छान परतवून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी बारीक खिसलेला गूळ टाकावा आणि पाणी आटेपर्यंत चांगले परतवून घ्यावे. नारळ आणि गूळ दोघं एकमेकांत छान मिक्स झाले पाहिजे. नंतर यामध्ये वेलची पूड टाकावी. अशा प्रकारे सारण तयार केले आहे. त्याला व्यवस्थित थंड होऊ द्यावे. आता ताटामध्ये 2 वाटी गव्हाचे पीठ घ्यावे. त्यामध्ये 1 चमचा रवा, 1 चमचा पिठी साखर टाकावी. त्यासोबतच अर्धा छोटा चमचा मीठ घातले आहे. त्याचबरोबर 1 चमचा तूप घालावे. तूप घातल्यामुळे मोदक अजिबात वातड होत नाही, मऊ राहतात आणि पिठी साखर वापरल्यामुळे मोदक शिजल्यानंतर मस्त चकाकीपणा येतो. हे सगळं छान मिक्स करून घेतलं आणि नंतर थोडं थोडं पाणी वापरून घट्टसर कणिक भिजवून घ्यायची. पुरीसाठी जशी आपण घट्ट कणिक मळून घेतो त्यापेक्षा अजून घट्ट मळून घ्यायची. त्यावरती झाकण ठेवून 5 मिनिट ठेवावी, जेणेकरून रवा व्यवस्थित फुलला जातो. आता लगेचच याचे मोदक बनवून घेऊया. आपल्याला लहान मोठे जसे मोदक हवे असतील त्याप्रमाणे याचे गोळे करून घ्यावे. पीठ किंवा तेल न लावता याची पुरी लाटून घ्यावी. आता याची वरची जी पारी आहे ती वातड न व्हावी म्हणून जितकी पातळ पुरी लाटता येईल तितकी घ्यायची आणि आपण नेहमी बनवतो तशा कळ्या पाडून घ्यायच्या. कळ्या पाडत असताना तेल किंवा पीठ लावायची गरज पडत नाही. गव्हाच्या पिठाला पाहिजे तसा चिकटपणा असतो म्हणून कळ्या व्यवस्थित पाडल्या जातात. तर अशा पद्धतीने कळ्या पाडून घेतल्या. त्यामध्ये सारण स्टफ करून घ्यायचे. अगदी भरभरून सारण त्यामध्ये टाकावे आणि कळ्या एकत्र आणून चिकटवून घ्यायच्या. छान मोदक तयार झाला. अगदी सुंदर अशा कळ्या आपल्याला दिसताय. अशा पद्धतीने सर्व मोदक करून घ्यायचे.
स्टीमरमध्ये हे मोदक काढून घेतले. फक्त 10 ते 15 मिनिट वाफ द्यायची. हे मोदक शिजायला जास्त वेळ लागत नाही. मस्त गरमागरम मऊसूत उकडीचे मोदक तयार झाले आहे. आपण 1 चमचा पिठी साखर वापरले असल्यामुळे मस्त चकाकीपणा आलेला आहे. नंतर यावरती मस्त तूप टाकून सर्व करायचे. तर अतिशय अशी झटपट बनणारी ही मोदकाची रेसिपी नक्कीच ट्राय करायला विसरू नका. बाप्पासाठी एक दिवस असे मोदक नक्की करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.